शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की या चॅनलवरती पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंचा प्रहार, D C M to C M आंदोलनाची घोषणा, बारामतीमधून सुरुवात तर नागपुरामध्ये शेवट. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू आक्रमक. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, अखेर एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे वाटप सुरू झाले. दोन ते तीन दिवसांमध्ये संपूर्ण लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम होणार जमा, आदिती तटकरे यांची माहिती. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, आतापर्यंत दोन हजार पाचशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा, तर उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास झाली सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अखेर पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देखील पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्यभर पावसाचे मोठे संकट, राज्यातील अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज असून राज्यातील अनेक जिल्ह्यांना आता अलर्ट देखील जारी करण्यामध्ये आला आहे. सौर कृषी पंप योजनेबाबत मोठी अपडेट, महावितरणाकडून शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची सूचना. सोलार बसवण्यासाठी शेतकऱ्यांनी कोटेशन व्यतिरिक्त कुठलीही रक्कम कोणालाच देऊ नये असे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी, गारपीट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पूर्व विदर्भातील अनेक ठिकाणी आता झोडपले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरवला, शेतकऱ्यांची नाराजी. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो घरचे बियाणे वापरा, खरीप हंगामासाठी कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन, कारण की आता बियाणे खरेदी करताना देखील फसवणूक होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या जाहीरनाम्याशी माझा संबंध नाही हे अजितदादांनी स्पष्ट करावं, कर्जमाफीवरून राजू शेट्टी यांचा हल्लाबोल सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, एवढ्या आपत्ती होऊनही विमा कंपन्यांनी पन्नास हजार कोटी रुपये कमावले, या घोटाळ्याला आता सरकार जबाबदार, राजू शेट्टी यांचा प्रहार. कांद्यानं आणलं शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, दर घसरले, कांदा उत्पादक संघटनेची केंद्र सरकारकडे महत्त्वाची मागणी. ऊसाच्या एफ आर पीमध्ये पंधरा रुपयांची वाढ, क्विंटलला मिळणार तीनशे पंचावन्न रुपयांचा दर, राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी गोड बातमी.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पंधरा जुलैपासून नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानासाठी देखील शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कोणत्या शासकीय योजनांच्या लाभासाठी आता फार्मर I D आवश्यक असणार आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावे या ठिकाणी आता जाहीर झाली असून यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या तरी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्यासंदर्भातील बातमी, पीक विम्याचा फडणवीस पॅटर्न शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक, हर्षवर्धन सपकाळ यांची टीका पाहायला मिळत आहे. पीक विम्याचा आता फडणवीस हा पॅटर्न शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक असल्याची टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीक विम्याचा फडणवीस पॅटर्न हा शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक असल्याची या ठिकाणी आता त्यांनी टीका केली आहे. साठवणूक केलेल्या हरभऱ्याला नाममात्र भाव, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या, उत्पादनामध्ये घट आल्यामुळे उत्पादक चिंतेमध्ये, बाजारामध्ये विकण्याऐवजी आता साठवणुकीवर भर. सध्या जर पाहायला गेलं तर आता हरभऱ्याच्या दरामध्ये घसरणीमुळे आता शेतकऱ्यांच्या अडचणी वाढत जात असल्याचे चित्र आहेत. हरभरा उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये असल्याचे चित्र. खरीप हंगामाची तयारी सुरू, सव्वा दोन लाख मेट्रिक टन खतांचा पुरवठा मंजूर. जालना जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाचे पाच लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र आता पेरणीयोग्य पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी तब्बल पंचवीस हजार कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांना देखील मिळणार आता दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेती विकास कामांच्यासाठी तब्बल पंचवीस हजार कोटी रुपयांच्या निधीस अखेर मान्यता. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता जालना जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असून आतापर्यंत एकोणनव्वद कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. त्याचबरोबर उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या जालना जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
अडीच एकरामध्ये घेतले बत्तीस क्विंटल तूर उत्पादन, तुरीचे विक्रमी उत्पादन. सध्या जर पाहायला गेलं तर आता जळगाव जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांनी तुरीचे आता विक्रमी उत्पादन घेतले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अडीच एकरामध्ये आता बत्तीस क्विंटलचे तूर उत्पादन या ठिकाणी घेतले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र. तापमान वाढीमुळे कांदा पक्वतेपूर्वीच काढणीला आकार वजन गुणवत्तेचा अभाव, उत्पादनामध्ये साठ टक्क्यांवर घट येण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता तापमानाचा कांद्याला मोठा फटका बसत असल्याचे पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, शेणखताचे भाव प्रति ट्रॉ ट्रॉली एक हजार रुपयांनी वाढले, पशुधन घटत असल्याचा आता परिणाम पाहायला मिळत आहे. शेणखताचे भाव प्रति ट्रॉली आता एक हजार रुपयांनी वाढले असल्याचे चित्र. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करा. बुलढाणा जिल्ह्यातील साडेचार लाख शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम ही जमा झाली असली तरी अजून पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तात्काळ पीक विम्याची रक्कम जमा करावी अशी देखील सध्या मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी प्रश्नावरून ठाकरे गटाचा ट्रॅक्टर मोर्चा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ठाकरे गटाचा ट्रॅक्टर मोर्चा सध्या पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले असल्याचे पाहायला मिळत आहे. बावीस हजार शेतकऱ्यांना वीस कोटी रुपयांची भरपाई, गतवर्षीचा खरीप हंगाम शेतकऱ्यांना देखील मिळाला दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जळकोट तालुक्यातील बावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता तब्बल वीस कोटी रुपयांची भरपाई जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. विदर्भामध्ये गारपिटीचा अंदाज, मराठवाडा मध्य महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये वादळी पावसाचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान होत असून मराठवाडा आणि विदर्भामध्ये आता आजपासून काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज देण्यामध्ये आला आहे. त्यानुसार आता राज्यातील नागरिकांना तसेच शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा आहे, कारण की आता गारपिटीची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. कर्जमाफीचं आश्वासन मी तरी दिलं नाही, अजित पवारांचं मोठं वक्तव्य. सध्या जर पाहायला गेलं तर आता अजितदादांनी मोठं वक्तव्य केलं असून कर्जमाफीचं आश्वासन मी तरी दिलं नाही अशी माहिती आता समोर येत आहे. यावरून आता म्हणजेच की अजितदादांच्या वक्तव्यावर आता राज्यातील शेतकरी नाराज झाले आहेत.
पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट पाहूयात. सध्या तरी आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपली असून आता थेट डेबिटच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची भरपाई जमा होत असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता तब्बल दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी कांद्याचे सोळा हजार पाचशे सात क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपयांचा मिळाला. यंदाच्या शासकीय गहू खरेदीने ओलांडला अडीचशे लाख मेट्रिक टनांचा टप्पा. एकवीस लाख शेतकऱ्यांना एम एस पी पोटी बासष्ट हजार एकशे पंधरा कोटी रुपये प्राप्त. शेतकऱ्यांना देखील मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता एकवीस लाख शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीनच्या दरासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची तीनशे दहा क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये आणि सरासरी दर चार हजार दोनशे चौवेचाळीस रुपयांचा मिळाला आहे. चुनचुन के जवाब मिलेगा, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा निर्धार. सध्या जर पाहायला गेलं तर आता पहलवामा हल्ल्यावरून आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा निर्धार पाहायला मिळत आहे. चुनचुन के जवाब मिलेगा असा निर्धार आता देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केला असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी. जिल्ह्यामध्ये पस्तीस कोटींचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. ठिबक व तुषार सिंचन योजनेचा अखेर निधी प्राप्त. शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळत चालला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पस्तीस कोटी रुपये जमा. हरभरा दरासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. बाजार समिती मुंबई या ठिकाणी हरभऱ्याची सातशे सहासष्ट क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे रुपये आणि सरासरी दर आठ हजार दोनशे रुपयांचा मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.